बाट्या करायच्या आता. आरो गौऱ्या घ्यायला चार वाजलेत. आरूला बाट्या खायच्या होत्या. गौऱ्या ती घेऊन जायच्या. पीठ तिंबायचं घेतलंय, पिठामध्ये टाकून घ्यायचं. जिरे वावेनं चव येते बाट्याला चांगली. खलबत्तेमध्ये कुटून घेतलंय. पीठ टिंबून घ्यायचं. आता झालं पीठ टिंबायचं, त्याचे गोळे करून घ्यायचे, बारीक बारीक गोळे करायचे, घ्यायचे उंडे करून. झालं पीठ ते टिंबायचं.
मग मला लेट
गवऱ्या पण पेटवायच्या आता. चांगलं असं गोळून पीठ घ्यायचं. चिरण्या पडू द्यायच्या नाही तर चिरण्या पडल्या की राग जाते मध्ये.
कोंबडी इकडे आलती का नाही, भिवून गेली पायाला. अरे सगळे पुस्तक द्यायला सांग. इकडे पाय गेली आता आणतो इकडे.
बारीक बारीक गोळे करायचे, चिरण्या पडू द्यायच्या नाही तर
कोंबडी तिथं जवारी टाकली.
चिरण्या पडल्या की राग जाते मध्ये, राग जाऊन बस समजी काळ होते. घ्यायच्या गवऱ्या पेटवून झाले उंडे करायचे. जेवायच्या कडब्याचा पातळ आणलाय प्रतीक, पीठ येतो आता याला.
इतकं जातात ते ते तिकडे एक एक गाठा तोडीत कुत्री येऊन एक डाळा घेऊन बाजूला खायचे.
पण ती घाटे भरून घे कशात तर ना तोडली.
हे नाही तिथं तोडायचं आणि इसकटून टाकायचं.
गवऱ्या चांगल्या आर पडला की भाजून घ्यायच्या बाट्या. दहा पंधरा मिनिटात आर पडतंय. घ्यायच्या लगेच बाट्या ठेवून वरी वरी भाजायचे आधी. पल्ला यार आर पडलाय, बाट्या ठेवून घ्यायच्या. चांगला मस्त आर पडलाय. दूर थोडा कडेन राहिले त्याला दूर आहे. घ्यायच्या बाट्या समजा ठेवून अजून एकदा पलटून घ्यायच्या. चांगल्या एक साईड भाजल्या तर डबल पलटून घ्यायच्या. जी कच्च्या राहिल्या ते पलटायच्या, पुन्हा पुरून टाकायच्या. भाजल्यात बाट्या आता काढून आर पसरून थोड्या पुरून टाकायच्या. त्याच्या काढून आता पुरायच्या. आता चांगल्या भाजल्या आता घ्यायच्या पुरून, आर पसरून घ्यायचं. आता घ्यायच्या बाट्या टाकून पुरून टाकायच्या, म्हणजे राहिलेलं उकडून निघते. आता पुरायच्या अशा चौकून म्हणजे उकडत्या समजामध्ये.
पुन्हा काढल्या की फोडून घ्यायच्या, तूप टाकून फोडायच्या आणि पुन्हा तूप टाकायचं बारीक करून. दहा पंधरा मिनिट राहू द्यायचे. आता पडत्या चांगल्यामध्ये फोडलेल्या आता काढून घ्यायच्या. वरण पण केलंय, डाळ बाटी खायची, तूप ती टाकून बारीक फोडून घ्यायचे. आता चांगल्या भाजल्या, आता चांगला आरव होता, चांगल्या भाजल्या. आता बारीक फोडून तूप टाकून घ्यायचं. वरण पण झालंय, झाली डाळ बाटी तयार. घेतो काढून. आता बारीक करून घ्यायच्या फोडून फोडून पुन्हा तूप टाकायचं. तूप मुरलं की वरण बाटी खायची, डाळ बाटी मस्त भाजली. आता या डाळ बाटी खायला आबा पण आलाय खायला. आबा खायच्या म्हणला डाळ बाटी म्हणून केल्या. आबा आविष्कार परतू रानातल्या गौऱ्या पडकामधल्या हुडकून आणल्या होत्या या डाळ बाटी खायला. तूप टाकायचं भाट्यामध्ये. आता फोडून बारीक केल्या, आता कालून घ्यायच्या. झाल्या भाट्या तयार.
काढून टाकायचं का नाही?
म्हशीच तूप आहे, बारीक केल्यात फोडून कालून घ्यायच्या म्हणजे मऊ होत्यात.
राहिलं.
वरण केलंय, डाळ बाटी मस्त झालंय वरण.
कसलं गरम केलंय वरण. सगळं सपक येतंय.
झाल्या झालं वरण, ती बाट्या झाल्या.
मला दे ना.
जेवण करायचं आता.
मला दी. मगापासून बसलोय.
या डाळ बाट्या खायला.
हो, मी बी मगापासून बसलोय.
वरण पण मस्त झालंय.
मी ते.